हां, नमस्ते. मी डॉक्टर संगीता देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी नांदेड बोलते. सर्वांना माहीतच आहे की चोवीस मार्च हा आपला जागतिक क्षयरोग दिन म्हणून आपण सेलिब्रेट केलेला आहे. तर ह्या दिवशी आपल्याला असं झालेलं होतं की आपले डॉक्टर रॉबर्ट्स जे होते तो शास्त्रज्ञ, त्यांनी आपल्याला मायकोबॅक्टेरिया ट्युबरक्युलोसिसचा शोध लावला आणि ह्याच्यामुळं आपल्याला ट्युबरक्युलोसिस टी बी होतो त्याचा शोध लावल्यामुळं आणि जनजागृती करण्यासाठी म्हणून आपण दिवस हा सेलिब्रेट केला जातो. तर ह्या टी बीचं वाक्य आहे की yes we can end T B, म्हणजे आपण हा टी बी संपवू शकतो. कमिटमेंट म्हणजे आपण प्रतिज्ञा घेतली पाहिजे की आपल्याला टी बीचं निर्मूलन करायचं आहे, सर्वांनी सहकार्य एकत्र येऊन आपल्याला टी बी निर्मूलन करायचं आहे. दुसरं आपल्याला इन्व्हेस्ट म्हणजे तरतूद करायचं आहे, काही नवीन प्लॅन आपल्याला इम्प्लिमेंट करायचे आहेत आणि ज्या टी बी निर्मूलन होण्यासाठी ज्या त्रुटी आहेत त्या पण आपल्याला दूर करायच्या आहेत आणि आपल्याला सेवा द्यायच्या आहेत लोकांना. तर याच्यामध्ये सेवा द्यायच्या आहेत म्हणजे आपल्या निर्मूलनासाठी ज्या लागणाऱ्या आहेत आणि टी बी निर्मूलनासाठी आपल्याला ज्या काही योजना करायच्या आहेत त्या आपल्याला त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट करायच्या आहेत. हे आपलं ह्या वर्षीचं ब्रीद वाक्य आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपले आदरणीय प्र पंतप्रधान मोदी साहेब जे आहेत त्यांनी आपल्याला दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला टी बी एपिडेमिक एंड करायचं आपल्याला आणि एस डी जी जे शाश्वत विकास योजनेचे ध्येय आहे त्याच्यामध्ये आपल्याला दोन हजार वीस तीस साली आपल्याला हे टी बी एपिडेमिक एंड करायचं आहे. तर त्या दृष्टीने आपल्याला त्यांनी सात डिसेंबर दोन हजार चोवीसला एक प्रोग्राम इम्प्लिमेंट केला की हंड्रेड डेज टी बी कार्यक्रम म्हणून. तर ह्या हंड्रेड डेजमध्ये काय होतं की व्हर्नेबल पॉप्युलेशन म्हणजे जे आपलं पॉप्युलेशन आहे की ज्याचा बी एम आय कमी आहे, तंबाखू घेतात लोक, अल्कोहोलिक घेतात, ज्याला डायबिटीस आहे आणि जे कुपोषित लोक आहेत, ह्या लोकांच्यामध्ये आपण सर्वे सर्वेलन्स ॲक्टिव्हिटी केली आणि ह्या लोकांना जर आपल्याला टी बीचा त्रास आहे म्हणजे खोकला आहे, वजन कमी होतं, संध्याकाळी ताप येतो, अशा लक्षणाच्या लोकांचं आपण स्क्रीनिंग केलं. स्क्रीनिंग करताना आपण त्यांचं स्पुटम घेतलं, स्पुटम आपल्याला सीबीनेटमध्ये आपण तपासणी केली आणि त्यांच्यामध्ये एक्सरे पण काढला. आणि ह्या लोकांच्यामध्ये जे आपले साधारण एक साडेतीनशेपर्यंत आपल्याला नवीन रुग्ण म्हणजे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी त्यामध्ये एक साडेतीनशे अंदाजे रुग्ण आपल्याला सापडले. त्या रुग्णाला आपण अर्ली डायग्नोसिस केला आणि उपचार पण त्यांना लवकर केला. ह्याच्यावर आपल्याला असं एक मला सांगावंसं वाटतं जनतेला की आपल्याला निक्षय पोषण योजना म्हणून आहे की ह्याच्यामध्ये काय असतं की ज्यांना टी बी झालेला आहे त्या लोकांचे आपण अकाउंट नंबर घेतो आणि अकाउंट नंबर त्यांचे लोकांचे नसतील तर त्यांच्या फॅमिलीचे पण आपल्याला अकाउंट नंबर घेता येतात की त्याच्यामध्ये आपल्याला शासन एक हजार रुपयाचं अनुदान देतं. एक हजार रुपये एवढ्यासाठी देतं की ह्या लोकांना आपल्याला प्रोटीनची गरज आहे आणि प्रोटीनमध्ये ज्या ज्या पदार्थामध्ये किंवा वस्तू ह्याच्यामध्ये आहे ते प्रोटीन ते आपण त्या टी बी रुग्णांना खाऊ घालायचे की जेणेकरून त्यांची प्रतिकारशक्ती वाढेल आणि आपल्याला जे कॉम्प्लिकेशन आणखी निर्माण होते आपल्याला कमी करायचे आहेत. आणि दुसरं गोष्ट मला एक जनतेला सांगावंसं वाटतं की आपण आपल्या मुलाचा वाढदिवस असताना किंवा कोणताही कार्यक्रम असताना आपण खूप सारे पैसे खर्च करतो, तर त्याच्याऐवजी आपण टी बी निक्षय मित्र म्हणून म्हणजे त्या लोकांना आपण फ्रूट्स असतील किंवा प्रोटीन, आपल्याला अंड्यामध्ये प्रोटीन मिळतं. आमच्या ज्या आदरणीय सी ओ मॅडम होत्या, म्हणजे मिनल कर्णवाल मॅडम आहेत किंवा आत्ता पण आमच्या आदरणीय सी ओ मॅडम आहेत, ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्या लोकांना ग्रामपंचायतला पण निधी दिला आहे सी एस आरमधनं किंवा ग्रामनिधीमध्ये त्या लोकांना अंडे खाऊ घालायचे आहेत. कारण अंड्यामध्ये प्रोटीन भरपूर आहे आणि प्रोटीन हे टी बी कमी करण्याचे प्र प्रतिकारशक्ती वाढवण्याचे आणि टी बी इन्फेक्शन कमी करण्याचं आपल्याला काम करत आहे. म्हणून निक्षय मित्र म्हणून सगळ्या जनतेने आपल्या भाऊ भाऊ बहिणीने या पुढे यायचं आहे आणि आपण जे वाढदिवसाला वगैरे पैसे खर्च करतो ह्या लोकांना आपण मदत करायची आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला की कुपोषित प्रमाण कमी करायचं आहे, कारण कुपोषितमध्ये पाहिलं आपण नऊशे अडोतीस लोक आपल्याला एक लाख लोकसंख्या प्रति लोकसंख्येमागे आपल्याला टी बीचे पेशंट सापडतात. तर आपल्याला कुपोषण कमी करायचं आहे, अल्कोहोलचं प्रमाण पण कमी करायचं आणि आपण जे तंबाखू खातो तेही प्रमाण आपल्याला कमी करायचं आहे. आणि जो एन सी डीमध्ये म्हणजे असंसर्ग नियंत्रण कार्यक्रम जो आहे त्याच्यामध्ये नॉन कम्युनिकेबल डिसीज म्हणतो, त्याच्यामध्ये डायबिटीस लोकांची आपण तपासणी करतो अबाउट थर्टी लोकांची. तर टी बीमध्ये जर समजा एखाद्याला मधुमेह असेल, डायबिटीस असेल तर पाचशे त्रेपन्न ते तेरा लोकांना टी बीचे इन्फेक्शन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर आपल्याला सगळ्यांनी एन सी डीची तपासणी करायची आहे, मधुमेहाची तपासणी करायची आणि त्याच्यामध्ये एक दिवसाचा जरी खोकला असला तरी आपल्याला स्पुटम एक्झामिनेशन एक्सरे काढून घ्यायचा आहे की जेणेकरून आपल्याला लवकर उपचार आणि लवकर निदान होईल, हे आपल्याला करायचं आहे. म्हणजे जेणेकरून आपल्याला टी बी आपल्याला कमी करायचं आहे आणि आपल्याला लवकर सगळ्यांनी तपासणी करून घ्यायचं. आणि हे जे आपण टी टी बी मुक्त ग्रामपंचायत जे म्हणतो त्याच्या आपल्याला सहा क्रायटेरिया आहेत. त्याच्यामध्ये सहा क्रायटेरिया म्हणजे कसं की आपली समजा एका एक हजार लोकसंख्येमध्ये आपल्याला ताप असेल, वजन कमी होतं, रात्रीचा घाम येत असेल, असे काही लक्षणं असतील लोकं असतील तरी आपल्याला कमीत कमी तीसच लोकं आपल्याला त्याच्यामध्ये सापडली पाहिजेत. किंवा जर आपल्याला एक किंवा एकपेक्षा कमी टी बीचा पेशंट त्या गावामध्ये सापडला पाहिजे. दुसरी गोष्ट, जर पाठीमागच्या वर्षी जर टी बी जर रुग्णांना असेल तर त्या लोकांनी शंभर टक्के किंवा एटी फाईव्ह पर्सेंट आपल्याला क्युअर रेट झाला पाहिजे आणि नवीन रुग्ण कुठला सापडता कामा नये. हे आपल्याला टी बी ग्रामपंचायत आहे सगळ्या लोकांनी एक निर्धार करायचा आहे, सगळ्या ग्रामसेवकांनी, सरपंच साहेबांनी, की आपल्या गावामध्ये टी बी मुक्त करीन आणि लोकांना जे टी बीचे इन्फेक्शन आहे त्याच्यामध्ये आपण प्रिव्हेन्शन करतो. त्याच्यामध्ये आपलं प्रिव्हेन्शन काय करायचं आहे तर आपण काय म्हणतो की सगळे आजार झाल्यावर उपचार करण्यापेक्षा प्रिव्हेन्शन बेटर दॅन क्युअर, की आजार होऊ नयेत म्हणून आपल्याला काय करायचं की टी बीचे इन्फेक्शन तर एक पहिली आहे की बी सी जी, आपलं बाळ जन्मल्या जन्मल्या त्याला बी सी जी वॅक्सिनेशन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तंबाखूचं प्रमाण खूपच कमी करायचं आहे, अल्कोहोलचं प्रमाण करायचं आहे आणि सगळ्यांची आपली प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी प्रोटीनचं डाएट घ्यायचं आहे. आणि आपल्याला काही ठिकाणी काही जिल्हे घेतलेले आहेत, आपला जिल्हा नाही, वाशिम वगैरे जिल्हा घेतला होता, ॲडल्ट बी सी जी वॅक्सिन म्हणजे आपलं व्हर्नेबल पॉप्युलेशनचे लोक आहेत, म्हणजे डायबिटीस असेल किंवा त्याला पाठीमागे जर आपल्या टी बीचं इन्फेक्शन झालं तर अशा लोकांना आपण ॲडल्ट बी सी जी वॅक्सिनेशन देत आहोत. ही पण योजना आपल्या त्यामध्ये राबवली जाते. आणि मला वाटतं सगळ्यांनी एक आव्हान करावं असं वाटतं जनतेला की आपल्याला जर थोडंसं जर लक्षणं असली, सर्दी, ताप, खोकला, भूक ल मंदावते किंवा घाम येतो, वजन कमी वाटतं, ह्या सगळ्या लोकांनी टी बीची तपासणी करून घ्यायची आहे. आणि औषधोपचार आपल्या उपकेंद्र असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, पी एस या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे मोफत आपल्याला औषधोपचार भेटत आहे आणि तिथं जाऊन आपली तपासणी करून आपल्याला औषधोपचार घ्यायचा आहे आणि आपल्या नातेवाईकांना पण आपल्याला त्या ठिकाणी आव्हान करायचं आहे किंवा मदत करायची.
किती किती टीबी किती टीबी मुक्त ग्रामपंचायत आपण असं
आपल्या साधारण दोनशे चौऱ्याऐंशी टी बी मुक्त ग्रामपंचायत झालेले आहेत आणि त्या सगळ्यांचा आपण आदरणीय कलेक्टर सरांच्या, आदरणीय सी ओ मॅडमच्या हस्ते आपण त्यांना प्रमाणपत्र आणि गांधीजींचा पुतळा आपण त्यांना सन्मानास्पद दिलेला आहे. आणि त्या लोकांनी आपलं टी बी मुक्त ग्रामपंचायत कायमस्वरूपी ठेवायचं आहे की नवीन कुठलाही पेशंट त्या ठिकाणी येता कामा नये, याबाबत त्यांनी दक्षता घ्यायची. थोडं मी थांबते.
याबरोबरच नागरिकांना घ्यायची काळजी काय?
हां, ह्याच्यामध्ये आता पाहिलं तर आपल्याला हा इकडचा जो मराठवाडा किंवा विदर्भ भागामध्ये थोडं उष्णतेचं प्रमाण जास्त आहे, तर ह्याच्यामध्ये आपल्याला एकच काळजी घ्यायची की आपले जे सगळं शेतामधले वगैरे कामं असतील ते आपल्याला सकाळीच आटपून घ्यायचे. ते बारा ते चार आपण कोणतंही काम करायचं नाही. त्याच्यानंतर बरोबर जाताना आपल्याकडे एक पाण्याची बॉटल असेल, छत्री असेल आणि मोस्टली आपल्याला पांढऱ्या कलरचं वस्त्र परिधान करायचं की जेणेकरून ते हीटचं ऑब्झर्वेशन आपल्याला कमी होईल. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक सावली किंवा झाडाच्या खालीच आपण त्याच्यामध्ये विश्रांती घ्यायची. आणि घरी आपल्याला कूलर असतील, कूलरचा वापर करायचा आहे, फॅनचा वापर करायचा आहे. आणि लहान मुलांना पण आपल्याला जास्त पाणी आपण दिवसातून कमीत कमी सात आठ वेळा तर पाणी पिलं, जर तहान लागली नाही तरी आपण ग्लासभर पाणी प्यायचं की जेणेकरून आपल्याकडे डिहायड्रेशन होणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला जे आहे की म्हणजे लोकांसाठी जिथं आपल्या बाजारपेठ असेल किंवा रिक्षा स्टँड असेल, बस स्टँड, इथं पानपोई करायचं आहे की त्या त्या शुद्ध पाणी पिण्याचं लोकांना आपण त्या ठिकाणी पुरवठा करायचा. आणि मोस्टली खूप थंड पाणी किंवा खूप बर्फ युक्त पाणी प्यायचं नाही, कारण ते पिल्यामुळे आपल्या स्ट्रोकच्या चान्सेस होण्याचे शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आपण त्याच्यात थंडचं खूप पाणी प्यायचं नाही. दुसरी गोष्ट आपल्याला आहे की शिळं अन्न खायचं नाही. त्याच्यानंतर उघडं ठेवलेलं पण अन्न आपल्याला खायचं नाही, कारण इन्फेक्शन चान्सेस जास्त वाढतात. किंवा दही किंवा श्रीखंड जे आपण शिळं असेल ते तर मोस्टली खायचं नाही आहे. आणि ताजं अन्न किंवा फ्रूट जास्त आपण ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे. आणि लिंबू पाणी मोस्टली आपल्याबरोबर ठेवायचं की जेणेकरून आपल्याला काही त्रास झाला तर ते घेता येईल. आणि आपल्या शासकीय दवाखान्यामध्ये तसं काही तुम्हाला वाटलं तर शासकीय दवाखान्यामध्ये आपलं ओ आर एस पावडर आहे ते आपण मोफतच देतो. आणि I V लावण्याचे पण आपण त्या ठिकाणी सोय आपण प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उष्म कक्ष निर्माण केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक बेड असते, त्याच्यामध्ये I V लावण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि एक कूलर किंवा आमचं फॅनचं तिथं आम्ही तयारी केलेली आहे. आणि जर काय वाटलं तर आपलं I V लावून आपण तो तसंच पेशंट आपण जी एम सी नांदेडला किंवा सिव्हिलला रेफर करत आहे. लोकांनी आपली त्याबाबत काळजी घ्यायची आहे किंवा आपल्या डोक्यावर टोपीचा वापर करायचा आहे किंवा छत्री बरोबर ठेवायची आहे आणि जास्त उन्हामध्ये जायचं नाही. जी कामं करायचं सकाळी किंवा संध्याकाळी करायची आहेत.